कर्जत तालुक्यातील तलवडे गावातील सोपान तुकाराम खाडे हे मूर्तिकार प्रसिद्ध कड्यावरचा गणपती मूर्ती साकारणारे मूर्तिकार आहेत. गणेश चतुर्थीसाठी तलवडे येथे खूप सुंदर आणि कोरीव काम केलेल्या सुंदर गणेश मूर्ती घडवण्याचे काम केले जात आहे. त्यामुळे त्यांच्याकडे कर्जत तालुक्यातील अनेक गावातून गणेश मूर्ती नेण्यासाठी येत असतात. जास्त संख्येने गणेश मूर्ती त्यांच्या तलवडे, वंजारपाडा, अंत्रट, दहिवली, पोशीर अशा कर्जत तालुक्यातील अनेक गावांमध्ये गणेश मूर्ती पूजनासाठी घेऊन जात असतात. कर्जत तालुकाच नव्हे तर ठाणे जिल्ह्यातील बदलापूर परिसरातून गणेश मूर्ती पूजनासाठी घेऊन जात असतात. त्यांच्याविषयी सांगायचं म्हटलं तर त्यांची मूर्तीला पेंटिंग करण्याची कलाकारी खूप आवडली जाते. कड्यावरचा गणपती सर्वांनाच माहीत आहे. राजाराम खडे आणि सोपान खाडे या दोन माणसांनी त्या गणपतीची खूप मेहनत घेतली आणि तेथे साधा एक दगड होता आणि त्या दगडाला मूर्ती घडवणं ही एक सोपी गोष्ट नव्हती. त्यासाठी अथांग परिश्रम आणि मेहनत ही सोपान खाडे आणि त्यांचे काका राजाराम खाडे यांनी चौदा वर्ष मेहनत घेत मूर्ती साकारण्याचे काम केले आणि तेथे बाप्पा कड्यावरचा गणपती म्हणून प्रसिद्ध झाले. आणि गणेश मूर्ती घडवण्याचे आणि पेंटिंग करण्याचे काम त्यांच्या पत्नी व सोपान खाडे हे दोघे मिळून करत आहेत. मूर्तीला धोतर नेसवणे तसेच गौराईला साडी नेसवणे, डायमंडची सजावट करणे अशी कामे त्यांची पत्नी करतात व दोघे मिळून सुबक आणि सुंदर मूर्ती घडवण्याचे काम करत असतात आणि त्यांच्या या कार्याला गणेश भक्तांकडून खूप कौतुक केले जात आहे.
नमस्कार, माझे नाव सोपान तुकाराम खाडे. आम्ही दोघं मिळून हा गणपतीचा कारखाना चालवतोय आणि जवळजवळ ह्या कारखान्याला पंधरा वर्षाच्या पुढे झाले, म्हणजे जवळजवळ वीस वर्ष झाली असतील. आणि आमच्या मूर्ती जवळच्या परिसरात म्हणजे आता तलवडे, पिंपळोली, त्याच्यानंतर आंथरट आणि आपला पोशीर, त्याच्यानंतर बदलापूर ह्या परिसरात आमच्या मूर्ती जातात आणि लोक त्यांना आमच्या मूर्तीची पेंटिंगसुद्धा प पसंत येते. आणि तुम्हाला तर माहीत असेल कड्यावरचा गणपती, हा कड्यावरचा गणपती राजाराम खडे आणि सोपान खाडे ह्या दोन माणसांनी मिळून त्या गणपतीची खूप अशी मेहनत घेतली. आणि तो एक सिंपलसा दगड होता आणि त्या दगडाला आकार द्यायचा, त्या दगडाला आकार द्यायचं म्हणजे एखाद्या साध्या व्यक्तीचं काम नव्हतं ते. आणि काकांनी मला येऊन भेटले आणि तो दगड हा सोपान हा दगड आहे, ह्या दगडाला आपण कशा प्रकारे गणपतीचं म्हणजे रूप द्यायचं. आणि त्या दगडाला मी काकांना सांगितलं हे काही आपल्याला लगेच हो होण्यासारखं काम नाही आहे, परंतु त्या दगडाला रूप द्यायला काका खूप वेळ लागणार आहे, खूप वर्ष जाणार आहे. आणि ते जवळजवळ चौदा वर्षे काकांनी आणि मी मिळून त्या गणपतीचं काम केलं आणि आज खरोखरच त्या गणपतीला त्या गणपतीचं दगडाला म्हणजे रूप आलं. यातच माझं समाधान आहे आणि एवढंच मी बोलू शकतो, बाकी काही.
Karjat Live Ramdas Mali, Kashele.